नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rishi Vaykar ब्लॉगवर. आणि आज जाणार आहे एक सिक्रेट प्लेसवरती. इथे सांगणार नाही, तिकडे गेल्यावरती सांगणार आहे. आणि ती एक जुनं असं एक ठिकाण आहे तो बदलापूरमधलं. तर तो ठिकाणावरती जायचं, तिकडे बघायचं कसं काय आहे आणि ती व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. तिकडे गेल्यावरती त्या प्लेस फायनली पोहोचलेलं आहे. विद्यापीठ हे मांजर्ली गावमध्ये आहे. हे मागे इकडे माझे
तो दोस्तों फाइनली मैं, मेरा एक दोस्त स्वराज वायकर ब्लॉग पहुंच चुके हैं हम लोग इस प्लेस पे जिसका नाम है बदलापुर विद्यापीठ है, जो कि बहुत ही पुराना यहाँ पे एक मंदिर भी।
आणि हे दोघे जण. बदलापूरमध्ये विद्यापीठ आहे. आतमध्ये जाऊ आणि पूर्ण बघू अजून काय. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे तो हा मागचा तो विद्यापीठ आहे आणि हा येतो देऊळ आहे. आणि इथे पण इथे राहतात माणसं, म्हणजे ते आश्रममधले इकडचे विद्यापीठवाले, तर तिथे विश्रांतीसाठी असतात राहणारे. आणि हा देऊळ आहे, आतमध्ये जाऊ शकत नाही, तो बंद आहे. आणि हे इकडे थोडं काय खंडर वगैरे आहे, पडीत इमारती.
बंदच पाडलं.
हे किती जुनं आहे ना, तुम्हाला दाखवतो मी. इथे लिहून ठेवलं आहे कधी म्हणजे बनवलं होतं कधी ते तुम्हाला दाखवतो. विद्यापीठ मला खरंच वाटत नाही एवढं म्हणजे जुनं इतिहास आहे. आणि हे मला माहीत पण नव्हतं, नाव ऐकलं होतं पण हे कुठे आहे नक्की काय आहे ते माहीत नव्हतं. आणि आज इथे आल्यावरती समजलं. तर इथे माझ्या मागे दाखवलेले आहे, की तुम्हाला मी दाखवतो की किती जुनं आहे.
श्री पांडुरंग शंभू भोईर व श्री गोपाल शंभू भोईर, भोईर कंस्ट्रक्शन्स कंपनी यांनी या मंदिराचे संपूर्ण मजुरी काम स्वखर्चाने करून श्री स्वामी मोहनानंद महाराज बदलापूर यांच्या चरणी अर्पण केले आहे. हे मंदिर दिनांक 13/2/1985 साली बांधण्यात आलेले आहे.
4 से 5 गाड़ियाँ वो तो मतलब बहुत पुरानी पुरानी सब गाड़ियाँ हैं, वो अभी ढेर हो चुके हैं, तो चलने के काबिल ही नहीं है। तो मतलब इसको अभी मैंने पूछा
तुम्ही आतून बघू शकता, तर वाटत नाही इतकं म्हणजे जुनं असेल मंदिर.
तो उन्होंने मुझे बताया ये
देखरेख चांगली केली आहे याची, म्हणजे संपूर्ण एकदम असं एकदम चांगलं वाटतं बघण्यात.
आज से पहले बोर्ड लिखा है मैंने मंदिर के यहाँ पे, वो 35 साल और उससे पहले से यहाँ पे मतलब और समझ लो कितना साल नहीं लेना तो 52 साल पुराना अभी यहाँ पे
तर ते बघितलेलं आहे. इथे राहतात का नाही काय माहिती, म्हणजे पूर्ण म्हणजे असं पडण्यासारखं झालेलं आहे सगळं काय. इथे वरती चढू शकतो. बापरे, इथे काय नाही असं. हे I think मला वाटतो कार्यक्रमासाठी हे असं बनवलं असेल, स्टेज वगैरे असतं ना का, तसं काहीतरी असेल हे. तिथपर्यंत आता पाऊस पडल्यामुळे पाय बी एकदम स्लिप होत आहे. I think हे थोडे झाडं नसतं ना इथं, तो पूर्ण बदलापूरचा जो व्ह्यू आहे ना, तो पूर्ण बॅक दिसला असता एवढा. असं दिसतं तर नाही तिथून एवढं. ठीक आहे, एक कोपरा एवढा दिसतोय, तुम्हाला दिसेल का नाही काय माहीत, पण मला दिसतंय. आणि हे किती जुनं आहे मंदिर तुम्हाला माहीत पडलं असेल. ते मला कसं म्हणजे मला माहीत होतं इथे असं मंदिर आहे, पण इथे कोणतं मंदिर आहे, काय आहे आणि किती जुनं आहे हे मला आज माहीत पडलं आहे. तिथे मी वाचल्यावरती सगळं वाचत होतो ॲक्च्युली, तर माहीत पडलं कसं काय झालं, म्हणजे स्थापना इथनं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. ती बघा कशी म्हणजे हे मंदिर कसं बनलं, म्हणजे कोणी बांधलं, हे सर्व तिथे ते एक लिहून ठेवलं होतं चार्टमध्ये तसं. तर एवढंच आहे इथे, हे एक मंदिर, हे मंदिर आणि तो विद्यापीठ. आणि हे तोडका मोडका थोडा ॲक्च्युली खाली चांगलं आहे, वरचं माहीत नाही.
और तर तुम्हाला नक्की आवडला असेल ही जागा. तुम्हाला जर ह्या ठिकाणाला भेट द्यायची असेल तर हा मांजर्ली वेस्ट, आपला सॉरी मांजर्ली बदलापूर वेस्टमध्ये हे विद्यापीठ आहे. तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता आणि तुम्ही स्वतः बघू शकता हे कसं आहे इकडचं जे दृश्य आणि जे जपलेलं आहे ते तुम्ही बघू शकता इथं स्वतः येऊन. आणि तर हे आहे बदलापूरचा व्ह्यू या ठिकाणावरून.
Stop record.
पाऊस पण चालू झालेला आहे, मस्त एकदम वाटतंय. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून कळवा कशी होती व्हिडिओ आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत भेटू दुसऱ्या व्हिडिओला लवकरच.